लायक विजय नाहटा जननायक, आपले नाहटा साहेब जननायक, हा विजय नाहटा जननायक,
विजय नाहटा जननायक, विजय नाहटा जननायक, विजय नाहटा जननायक, विजय नाहटा जननायक.
विजय Nahata जननायक,
belapur मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विजय नाहटा यांच्या प्रचारार्थ तुर्भे विभागात भव्य रॅली काढण्यात आली होती.
आपले नाहटा साहेब जननायक,
तुर्भे गाव आणि तुर्भे नाका अशा ठिकाणी भव्य प्रचार रॅली ही संपन्न झाली.
हा विजय नाहटा जननायक.
प्रचारात गाव, गावठाण आणि झोपडपट्टी विभागातील जनतेचा प्रचंड पाठिंबा नाहटा यांना मिळाला. तसेच त्यांच्या स्वागतासाठी माता भगिनींनी त्यांचे औक्षण देखील केले. तर विजयी भव म्हणत ज्येष्ठांचे आशीर्वाद नाहटा यांना मिळत आहेत. विशेष म्हणजे युवा तरुणाई मोठ्या संख्येने प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाल्याचे दिसत आहे. तर आपण आयुक्तपदी असताना केलेल्या लोकउपयोगी कामामुळे रॅलीला प्रचंड जनतेचा प्रतिसाद पाहायला मिळत असून आपला विजय निश्चित असल्याचे विजय नाहटा यांनी बोलताना सांगितलंय.
जनतेसाठी सदैव झटतो,
गर्दी आहे, आज जसा उत्साह आहे असा उत्साह सबंध शहरभर आहे. हजारो तरुण मुलं 4 तारखेनंतर आपल्याकडे आलेली आहेत आणि प्रत्येकाला असं वाटायला लागलंय की एका घरात सगळी पदं जाण्याऐवजी करणाऱ्या उमेदवारांना आपल्याला हरवून त्यांना हद्दपार करायचं आहे. या शहराला ज्यांनी लुटलेलं आहे, त्यांना गरीब लोकांची दया नाही, तळमळ नाही, कळकळ नाही, त्यांचं अशा तुर्भ्यासारख्या भागामध्ये लक्ष नाही, त्यांना मेहरबानी.
Bureau report, Awaaz today, Navi Mumbai.
धावून येतो.